सोलापुरात 28 मे पर्यंत मिरवणुका आणि सभा घेण्यास बंदी घालण्यात आली आहे.
सोलापूर शहर पोलिसांनी 14 ते 28 मे 2025 पर्यंत मध्यरात्री 12 वाजेपर्यंत सोलापूर शहरात मिरवणुका काढण्यास, सभा घेण्यास किंवा 5 तसंच 5 पेक्षा अधिक लोकांना एकत्रित येण्याची मनाई केली आहे. त्या संदर्भातील आदेश मंगळवारी पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा डॉक्टर दीपाली काळे यांच्या सहीनं काढला आहे. सोलापूर शहर हे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या प्रमाणात धार्मिक सण, उत्सव, जयंती, पुण्यतिथी साजरी करणारं शहर आहे. शहरात आगामी काळात छत्रपती संभाजी महाराज जयंती, स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती असे कार्यक्रम होणार आहेत. तसंच वक्फ अध्यादेश, मराठा, ओबीसी व धनगर आरक्षणाच्या माध्यमातून कायदा व सुव्यवस्थेस बाधा होण्याची दाट शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. त्याकरता महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 37 प्रमाणे प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आले आहेत. हा आदेश 15 मे रोजी रात्री 12 वाजल्यापासून ते 28 मे 2025 रोजीच्या मध्यरात्री 12 वाजेपर्यंत सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत लागू असणार आहे. हा आदेश लग्न, अंत्ययात्रा इत्यादीस लागू असणार नाही. तसंच मिरवणुका, मोर्चा, रॅली, आंदोलनं, निवेदनं, धरणं, सभा इत्यादींना सक्षम पोलीस प्राधिकरणाची पूर्वपरवानगी घेऊन केला असेल तर त्यांना लागू होणार नसल्याचंही या आदेशात नमूद करण्यात आलं आहे. या आदेशाचं उल्लंघन केल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असंही यात म्हटलं आहे.